हिंगोलीच्या औंढा नागनाथ तालुक्यातील पिंपळा गावाचे शेतकरी गोपाल नारायण पोले हे स्वतःच्या शेतात जायला रस्ता नसल्यामुळे हैराण झाले आहेत. विशेष बाब म्हणजे त्यांच्या शेतात जाणाऱ्या रस्त्यावर गावातील काही गावकऱ्यांनी अतिक्रमण केलंय. त्यामुळे गोपाळ नारायण पोले हे शेतकरी औंढा नागनाथ तहसील कार्यालयाचे खेटे मारत आहेत. औंढा नागनाथचे तहसीलदार यांना निवेदन सादर करून कित्येक दिवस उलटले तरी सुद्धा या शेतकऱ्यांची दखल घ्यायला तयार नाहीयेत. त्यामुळे शेतकरी गोपाल पोळे यांनी दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांच्या शेतात जाणाऱ्या रस्त्यावरील अतिक्रमण न हटवल्यास कुटुंबियांसह आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. तेव्हा औंढा नागनाथचे तहसीलदार हे प्रकरण कशा प्रकारे हाताळतात याकडे संपूर्ण हिंगोली जिल्ह्याचं लक्ष लागले आहे.
निवेदन दिलं, दोनदा त्याचं पंचनामे झाले. पहिला एक मंडळ अधिकारी होता, ते पहिला आला पंचनामा केला, म्हणला का हाडतो, ग्रामसेवक बी म्हणला का हाडतो, आणि त्यांचे काय केलं ते मुख्यच बसले. पुन्हा दोन वर्ष कोणीच येईना.
हं.
मग पुन्हा आम्ही अर्ज सुरू केले. पुन्हा कालच्या नवीन मंडळ अधिकारी मॅडम आल्या, त्यानं काल हे पंचनामा दिला आहे, हे करून आम्हाला काढतो म्हणल्यात.
हं, हं. हं, हं. बरं, आता काय अडचण होते तुम्हाला शेतामध्ये यायला फिरायला?
अडचण यायला मी काय सांगायला, आम्हाला कोणी जाऊ देत नाही. त्यास नुसतं इथून पाणी प्यायला गेलो तो खाली त्या या भीतीच्या पलीकडून,
हो.
हं.
तर बुवा महाराज जोर करू लागला, हे शेजारी आमचा भाऊ ते
ते आता मोबाईल जर असता ना ते रिकाटिंग करून असे तुमच्यासारखे पोरं सोरं रिकाटिंग करून घेत होते.
हो इतके भांडण झाले, नुसतं पाणी प्यायला
हं.
हो हो.
खालून गेलो इथून या कुपाटीतून खालून.
बरं, मंडळ अधिकारी आले होते तेव्हा काय म्हणाले तुम्हाला, काय नाही?
नाही, तिकून तर अधिकारी
मंडळ अधिकारी तेच विचारलं तुमचं कुठून आहे, मग त्यांनी ते का हाडलं हे पूर्ण हे त्याच्यावर दाखवलं ना पांदन रस्ता.
तिकून जायला तर अधिकारच नाही खाली त्याच्या वावरातून जायला.
हां, पण हे भाविष्य आहेत ना, पण यातूनही पण आमचं जरासं एक पुतण्या येऊ देत नाही आम्हाला इथून.
ते भाऊ हिशी
बरं, तुमचं नाव काय, अतिक्रमण केल्यांचं नाव काय?
अतिक्रमण नाव सांगतो ना तुम्हाला कसं होईना इथून. हे रामा किसन लष्करे, ही हेच राजू आहे,
हं.
विठ्ठल लष्करी,
इठल राजू आहे ना, राजू इठल.
शंकर लष्करी.
तेच आम्ही इथून रस गोपाळ नारायण पोले, आम्ही इथं आज बावीसपासून इथं त्याचे अर्ज चालू आहेत.
नावापासून सुरुवात करा. बरं. हं.
ते कोणी या आलेत नुसते पाहून चाललेत, आणि तेव्हा पण कोणीच येईनात.
हं.
पुन्हा आम्ही अर्ज सुरू केलेत.
हं.
काल पण नवीन मॅडम आल्या, त्यानं पंचनामा करून गेल्यात. त्याच्यावर पुन्हा ह्यो कालचा अर्ज आम्ही अखेरीला हे की आम्ही आता आत्महत्येचा अर्ज दिला आहे खरा. हां हो,
आत्मदहनाचा. बरं, तुमची मागणी काय आहे आता?
आम्हाला रस्ता पाहिजे, आम्हाला दुसरं काहीच नाही पाहिजेत.
हं.
कोणाचं वाईट पण नका, कोणाचं भांडण नका, शेताला रस्ता पाहिजे आम्हाला.
बरं. बरं. बरं.